आज भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, म्हणजे 15 ऑगस्ट आहे. तर आपण निमगाव केतकी येथील ग्रामपंचायत समोर सर्व आपल्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी आपण जमलेला आहे. नक्की काय कारण आहे?
या ठिकाणी आम्ही आज 15 ऑगस्टला प्रबोधनात्मक रॅलीचं आयोजन केलं होतं. ही रॅली माहिती अधिकार कायद्याच्या संदर्भात प्रचार आणि प्रचार करण्यासाठी होती. कायदा आणि सुव्यवस्था इथं राहिली पाहिजे आणि कायद्याच्या बाबतीत प्रत्येक नागरिक हा जागृत राहिला पाहिजे, यासाठी आम्ही एक प्रबोधनाचा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी आम्ही रॅलीचं आयोजन केलेलं असताना आम्ही ग्रामपंचायत या ठिकाणी आलो आणि ग्रामपंचायतला आम्हाला एक छोटंसं निवेदन द्यायचं होतं की ग्रामपंचायतीने माहिती अधिकार कायदा 4 खच अंमलबजावणी केली पाहिजे. इथल्या नागरिकांना स्वच्छ पाणी व निवारा, शिक्षण इत्यादी गोष्ट, आरोग्य याचं या संदर्भात त्यांना आम्ही एक निवेदन देणार होतो. आणि ज्या माहिती अधिकारामध्ये इथं बराचसा प्रमाणात निमगाव केतकी ग्रामपंचायतमध्ये बराचसा घोटाळा झालेला आहे, हे ज्यावेळेस आम्हाला उघडकीस आलं त्यावेळेस आम्ही यांना वारंवार माहिती अधिकाराच्या माध्यमातून माहिती विचारली, पण यांनी आतापर्यंत द्यायला टाळाटाळ केली. इथं जय भीमनगर वस्ती आहे, इकडं अण्णाभाऊ साठे नगर वस्ती आहे, इकडं वरती बंगला आहे. इथल्या वस्तींचा अजूनही तुम्ही जाऊन बघा, काही विकास झालेला नाही. या 5 वर्षामध्ये एकही काम या वस्त्यांमध्ये तुम्हाला आजपर्यंत झालेलं दिसत नाही. आमच्या ग्रामपंचायतीला एकच म्हणणं आहे की जे 15 वित्त आयोगातून जो निधी येतो, जे दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जो निधी येतो, जो ग्राम निधी येतो, बाबा आमच्या हक्काचं पैसे तुम्ही गेलात कुठं, घालायलात कुठं? आम्हाला तुम्ही काय करता याशी घेणं त्यांना, पण आमच्या समाजाच्या हक्काचं आहे, आमच्या हक्काचं जेवढं आहे तेवढंच तुम्ही आम्हाला द्या ना. आमची मागणी काय आहे की आमचा जेवढा हक्काचा आहे, जेवढा आमच्या कायद्यात बसतंय किंवा इथल्या दलित वस्तींना एवढ्या प्रमाणात निधी आहे तर तिथं तेवढ्या प्रमाणात निधी काम झालेलंच नाही. त्या अनुषंगाने आम्ही आलो होतो की साधं एक निवेदन त्याला देण्यात यावं, प्रबोधनाचं रॅली व्हावी, प्रबोधनाचा एक छोटासा कार्यक्रम व्हावा आणि माहिती अधिकार कायदा हा सक्षम पद्धतीने त्याची अंमलबजावणी व्हावी, यासाठी आम्ही सरपंच ग्रामसेवकांना निवेदन द्यायला आलो होतो. पण यांनी या ठिकाणी कुलूप लावून आज ते दोघं या ठिकाणी निघून गेलेले आहेत आणि फोन बंद केलेला आहे. कर्मचारी सुद्धा इथं निवेदन घ्यायला तयार नाही.
आता तुम्ही म्हणला की मोठ्या प्रमाणात या निमगाव केतकीच्या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. नक्की कोणत्या कोणत्या योजनेमध्ये आणि कशा कशा पद्धतीने भ्रष्टाचार झाला, थोडक्यात माहिती सांगा.
इथं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, रस्ते दुरुस्तीमध्ये इथं भ्रष्टाचार झालेला आहे, दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत इथं भ्रष्टाचार झालेला आहे, जलजीवन मिशनच्या अंतर्गत जी पाईपलाईन आलेली आहे त्याच्यामध्ये गंडोळा इथं बौद्ध वस्तीमध्ये आमच्या जेबीनगरमध्ये मार्च एप्रिलमध्ये महिन्यामध्ये बौद्ध विहाराचं काम चालू असताना अचानक बंद पडलं. ते काम आज तागात गेले 4 महिने झाले, ते काम अजून बंद आहे. म्हणजे कशामुळे आहे हे? कशामुळे आहे? ही दलित विरोधी मानसिकता आहे का तुमची? आम्ही याचा पाठपुरावा करतोय. आम्हाला गेली 2 वर्ष झालं आम्ही आमच्या बुद्ध विहारामध्ये म्हणतोय की आम्हाला पेविंग ब्लॉक बसवून द्या, फरशी बसवून द्या. 2 वर्ष झालं ग्रामसेवक आणि सरपंच इथं टाळाटाळ करतात. म्हणजे आम्ही जेवढं त्यांना शांततेपणे शांततापूर्वक निवेदन देतोय तेवढ्याच प्रमाणात ते आम्हाला टाळाटाळ करतात. पाईपलाईन गटारी फुटली होती, 4 महिने झालं पाणी नव्हतं तिथं. तिथं अक्षरशः रोगराई आणि डासांचं प्रमाण वाढलं होतं. लोक हा ग्रामसेवक आहे ते लक्ष्मण केरबा जगताप.
इथं ग्रामसेवक कोण आहेत? बर.
ते ग्रामसेवक आहेत तिथं आता.
बर, ग्रामसेवक दररोज इथे या ठिकाणी येतात का?
दररोज येतात, ते इथलेच आहेत.
बर.
ते इथलेच आहेत, ते प्रॉपर इथं आहेत. बरं, तसं ज्या ठिकाणी आपण रहिवासी आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रभारी चार्ज देता येत नाही. तरी पण ते या ठिकाणी कामाला आहेत. इथल्या लोकांचं त्यांना राजकीय विरोधक कोण आहेत, आपल्याला कोण विरोध करतं, इथलं सगळं राजकारण त्यांना माहित आहे. ते निष्पक्षपातीपणे काम करत नाहीत.
म्हणजे ग्रामपंचायतच्या कामात ग्रामसेवक राजकारण करतात?
100%, 100%.
विकास कामात.
ग्रामपंचायतच्या विकास कामामध्ये ग्रामसेवक हा 100% राजकारण करतो. तो माणसं बघून काम करतो. इथल्या दलित वस्तीमध्ये गेला तर तो इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना इथं इकडे आमच्या विरोधात त्यांना भडकावणार आणि ह्यांच्या विरोधात आम्हाला भडकावणार. भांडणं लावण्याचा कार्यक्रम हा ग्रामसेवक आतापर्यंत करत आलेला आहे.
साधारणतः किती दिवस झाले ग्रामपंचायत, सॉरी, ग्रामसेवक या ठिकाणच्या ग्रामपंचायतीवर कार्यरत आहेत?
4 वर्ष झालं असतील ग्रामसेवक येतच आहेत आतापर्यंत.
मग ह्यांची बदली का झाली नाहीत ना?
ते काय नाही, तर त्यांना स्थानिक लोकांचं पाठबळ आहे, त्यांचा वरद हस्त आहे, त्यांच्या मोठ्या प्रमाणात राजकीय पाठबळ आहे त्यांना. त्यामुळे त्यांच्या आतापर्यंत काय बदली झाली
तुम्ही तुमचे प्रश्न ग्रामसभेत मांडले का?
100% मांडलेत आम्ही. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस ग्रामसभा झाली त्या त्यावेळेस आम्ही ग्रामसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. आम्ही त्यांना वैयक्तिक पण भेटलो की बाबा आमच्या हक्काचा जो निधी आहे, 15 वित्त आयोगातून जो निधी आला, दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जो निधी आहे तो आतापर्यंत तुम्ही किती खर्च केला, कुठं खर्च केला आणि किती प्रमाणात खर्च केला याची तुम्ही आम्हाला सविस्तर माहिती द्या. आतापर्यंत त्यांनी आम्हाला कोणतीही सविस्तर माहिती दिली नाही आणि तसं काम हे आतापर्यंत या ठिकाणी कधी झालेलं नाही.
तक्रारी वगैरे तुम्ही केल्या का?
वेळोवेळी आम्ही तक्रारी केलेल्या आहे, त्याचा पाठपुरावा पण आम्ही केलेला आहे आतापर्यंत.
माहिती अधिकारात तुम्हाला माहिती दिली नाही, मग अपिलामध्ये तुम्हाला काय आलं हे?
आम्हाला माहिती अधिकारामध्ये त्यांनी माहिती दिली आणि एक पत्रव्यवहार केला की तुम्हाला 40,000 पानं आहेत आणि त्याचे 80,000 रुपये होतात. आम्ही ज्यावेळेस अपिलामध्ये गेलो, अपिलामध्ये गेल्यानंतर यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या विरुद्ध किंवा आपल्या बाजूने हा निकाल दिलेला आहे की आम्हाला माहिती मोफत आणि निशुल्क देण्यात यावी असा ज्यांना वरिष्ठांचा आदेश आहे त्यांना, पण त्या वरिष्ठांच्या आदेशाला मानत नाही. वरिष्ठांचं त्यांना पाठबळ आहे, त्यामुळे इथपर्यंत त्यांचं त्यांनी मदत केली.
तुम्ही ऐका ना, तुम्हाला आदेश आहे ना वरिष्ठांचा?
हो, आदेश आहे आपल्याला.
माहिती द्या फ्रीमध्ये म्हणून.
ठीक आहे, हा आदेश आहे आपल्याकडे त्यांचा.
ऐका ऐका, एक मिनिट.
हा,
मग तुम्ही त्याच्यासाठी मग फौजदारी का दाखल केली नाही त्या ग्रामसेवकावर?
फौजदारी दाखल केला, आपल्या गावातले आहेत, आपण त्यांना एक व्यवस्थितपणे आतापर्यंत पाठपुरावा केला, त्यांना समजुतीने सांगितलं, प्रेमाने सांगितलं, ते आज उद्या आमचं काम करतील. काय इथली लोक थोडीशी घाबरतात, त्यामुळं आणि आपण त्या लोकांना सांगतोय वारंवार, त्यांना जागृत करतोय, पण ग्रामसेवक कुणाला भीक घालत नाही, हा आदेश आहे बघा.
आणि तुम्ही घाबरत नाही का मग?
आम्हाला काय घाबरायचं आहे, बाबासाहेबांची अवलाद आहे आपण,
मग तुम्ही मग करा की FIR दाखल त्यांच्यावर.
करायची ना. बघू ना आता इथं जी काय कायद्यानुसार होईल, आपल्याला बापाने सांगितलंय कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, जे काय कायदेशीर प्रोसेस असेल त्या पद्धतीने आम्ही नक्की जाणार. आणि इथं जर
पंचायतचा कारभार तसं मी इथला रहिवासी एक 5-6 वर्ष झाला आहे.
हां
तर मला असं वाटतं की जी माहिती मागवलेली आहे ती माहिती त्यांनी दिली पाहिजे, तो त्यांचा हक्क आणि राईट आहे.
हां बर
आणि प्रत्येकाला आपल्या गावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये काय काम होतंय, ग्रामपंचायत काय काम करतंय, कारण जो घरपट्टी, पाणीपट्टी हा कर जो गोळा होतो ग्रामपंचायतला, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि सरकारकडून जो निधी येतो त्या निधीचा व्यवस्थित वापर होतोय का, विनियोग होतोय का, हे पाहणं इथल्या ग्रामस्थाचं काम आहे.
हां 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 हां.
जर एक ग्रामस्थ त्या बाबतीमध्ये जर विचारणा करत असेल तर इथल्या आणि जर या ग्रामपंचायतचा स्वच्छ जर कारभार असेल तर ग्रामसेवकांनी तो जो माहिती मागितलेली आहे ती द्यायला काही हरकत नाही. मग जर देत नसतील तर कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय हे मात्र नक्की.
बोंग सर, माझा तुम्हाला प्रश्न आहे. आता तुम्ही सगळं ऐकलं, हे तुमच्या निमगाव केतकीची जी ग्रामपंचायत आहे ती माहिती अधिकाराला कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही. दिलं तरी चुकीची उत्तरं देणं किंवा अवाजवी खर्च सांगणं, ह्याच्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
विशेषतः नागरिकांचा तो अधिकार आहे, माहिती अधिकार हा नागरिकांचा हक्क आहे आणि तो तो प्रशासनाने दिला पाहिजे. विशेषतः ग्रामपंचायतीला जी मागणी या ठिकाणी केलेली आहे ती सुद्धा या ठिकाणी या भाऊसाहेब असतील किंवा सरपंच असतील यांनी देणं बंधनकारक आहे आणि ती त्यांनी द्यावी. कारण नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा त्यांना जे काय या ठिकाणी समस्या वाटतात ती त्यांनी मागणी केलेली आहे, दिलं पाहिजे त्यांनी.
आता आपण बोलता बोलता मगाशी बोलले की बाबा कलम 4 नुसार, कलम 4 ख नुसार माहिती जनतेसाठी ओपन करून ठेवली पाहिजे, याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
आम्ही वेळोवेळी त्यांना ती माहिती उघडकीस करायला सांगितली, पण त्यांनी त्याच्यावर काय रिॲक्शन दिली नाही. त्यांना वाटतं आम्ही माहितीचा अधिकार टाकला म्हणजे आम्ही भ्रष्टाचार आहे, आम्हाला पैसे पाहिजेत, आम्ही मागासवर्गीय समाजाचे आहे, आम्ही पैशासाठी हे अधिकार टाकतोय, असा त्यांचा समज आहे.
मग तुम्ही पुढचं आता तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आता आम्ही राज्य माहिती आयोगाकडं अपील केलेलं आहे. आमची BDO साहेबांच्या अपिलाला काय त्यांनी भीक घातलेली नाही. आता आम्ही राज्य माहिती आयोगाला अपील केलेलं आहे, त्यावेळेस आम्ही कायदेशीर प्रक्रियेने पुढे जाऊ.
अजून एक तुम्हाला मार्ग आहे जो एक फौजदारी गुन्हे दाखल होऊ शकतात.
हां,
तुम्ही तो मार्ग अवलंबणार का?
कसं आहे शेवट भाऊसाहेब आमच्या गाववाले आहेत, जरी आज ना उद्या त्यांना कळेल असं आमची एक मानसिकता आहे.
असं वाटत नाही का जनतेमधून की तुम्ही गाववाले आहे म्हणून त्यांना वाचवताय म्हणून?
नाही नाही, आम्ही वेळोवेळी त्याच्या पाठपुरावा करतोय. त्यांचं प्रत्येक
कायद्याचा ज्यानं भंग केला ना त्याला तर शास्ती झालीच पाहिजे साहेब.
झालीच पाहिजे, पण बरोबर आहे. पण शेवट गाववाले आहेत म्हणून पण थोडा एक सॉफ्ट कॉर्नर राहतोच आहे, पण ते सॉफ्ट कॉर्नर द्यायसारखी आता परिस्थिती राहिलेली नाही. कारण 2 वर्ष झालं आम्ही आमच्या समाज मंदिरासाठी फरशीसाठी आणि पेविंग ब्लॉकसाठी प्रयत्न
मग तुम्ही फौज
मंजूर झालेले कामं केली नाही.
करतोय. पण मागच्या वेळेस आमदारकीच्या वेळेस भरणे मामा आमच्या इथं आले होते बाबासाहेबांच्या फोटोला हार घालायला. भरणे मामा आल्यानंतर भरणे मामांच्या पायाला मेन मेन चिटकलं होतं त्या फरशीचं. अक्षरशः अक्षरशः भरणे मामाने येऊन पाय बाहेर परत येऊन मातीत घासले होते. इतकी बेकार कंडिशन आहे. तुम्हाला खोटं वाटत असले तर तुम्ही तिथं येऊन बघू शकता. 2 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, पण आणखीन 2 वर्ष आम्हाला आज नारळ फोडायचा होता. आज सरपंचांच्या हस्ते आमच्या समाज मंदिराच्या फरशीचा आणि पेविंग ब्लॉकचा नारळ फोडायचा होता, पण काही कारणास्तव मला भाऊसाहेबांनी सांगितलं की आजचा नारळ फोडायचा कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे. कारण विचारलं असता त्यांनी काय कारण सांगितलेलं नाही. ते मला म्हणले मी शिरसटवाडीला जाणार आहे, तिकडचा माझा चार्ज आहे, तिथं मला जावं लागेल, इथं मी नाही. त्याच्या पलीकडे त्यांनी काय मला सांगितलं नाही.
मग इथला चार्ज तुम्ही तुम्ही कुणाला?